पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. मित्रांनो, आज आवक आहे एकशे तीस गाडी. मित्रांनो, आवक कमी झाली आहे आणि भारत सरकारने निर्यात शुल्क हटवलं आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये काय बदल आहे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे अ, वक्कल आहे, मोठा आहे, एकशे अ, नव्वद गोण्याचं वक्कल आहे. मित्रांनो, पाहूयात.
पचास में आता क्या सुबह?
मित्रांनो, डबल पत्ती आहे, मोकल साईज माल आहे.
पचास में लेते क्या? दो हजार रुपये, दो
मित्रांनो, फुरसुंगी माल आहे.
दो हजार रुपये, दो
पाहूयात काय रेट जातो.
दो, बहुत कम बार बनता मैं दो.
मित्रांनो, अ, सर्वात अगोदर माहिती देतो की सर्व शेतकऱ्यांनी अगोदर लाईक करून घ्या. आपल्याला आज शंभर लाईकचं टार्गेट ठेवायचं आहे. मित्रांनो, पाहूयात आज बाजारभावामध्ये किती रुपयाने सुधारणा आहे. दोन हजार रुपये गेला आहे. मित्रांनो, पहा मालाची क्वालिटी कशी आहे. लाईक करा मित्रांनो. पाहूयात मित्रांनो, अ, थोडा मोकल साईज माल आहे, डबल पत्ती आहे, पण मीडियम साईज आहे. याच्यापेक्षा माल अ, पुढे आहे. फक्त आपण थोड्याच वेळात दोन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत आज बाजारभावामध्ये किती रुपयाने सुधारणा आहे, हायेस्ट मार्केट काय निघालं आहे. मित्रांनो, अ, पाहूयात हा डबल पत्ती मोकल साईज माल आहे, काय रेट जातो. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. मित्रांनो, दोन हजार आहे. पहा मालाची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो अ, मित्रांनो, मीडियम माल आहे, दोन हजार पन्नास रुपये गेला आहे. मित्रांनो, एवढी क्वालिटी नाही, पण याच्यापेक्षा पुढे माल आहे भारी, तो कसा जाणार आहे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला आपण एन एन डी यांच्याकडे लाईव्ह निलाव पाहत आहोत. मित्रांनो, पाहूयात याचा माल काय रेट जातो. गोल्टी माल आहे मित्रांनो, पाहूयात काय रेट जातो.
कुठे गेला मालक? मालक कोण आहे? कोण आहे मालक?
तेरह, सवा तेरह, साढ़े तेरह, चौदह, सवा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पंद्रह सौ लिखो, पंद्रह सौ रुपये को.
मित्रांनो, अ, पंधराशे रुपयाने गोल्टी गेला आहे. पहा क्वालिटी कशी आहे. अ, सुहास वाघमारे, नमस्कार सर, पुढच्या महिन्यात भाव कसा राहील? नमस्कार तुम्हाला पण. तेराशे रुपयाने चिंगळी माल गेला आहे. पाहूयात अंदाज काय आहे, थोड्याच वेळात सांगणार आहे. मित्रांनो, साडे अकराशे रुपयाने चिंगळी माल गेला आहे. पहा क्वालिटी कशी आहे, एकदम लहान आहे. सतराशे रुपये मित्रांनो मीडियम माल गेला आहे. पाहूयात मित्रांनो, हा पण लाल कांदा आहे. पाहूयात काय रेट जातो.
सोळा रुपयांनी गेला आहे मित्रांनो. सिंगल पत्ती आहे मित्रांनो. चिंगळी माल साडे अकराशे रुपयांनी गेला. पहा क्वालिटी कशी आहे. लहान कांदा आहे मित्रांनो मित्रांनो एकदम पहा याची क्वालिटी कशी आहे. अकराशे पन्नास रुपयांनी गेला आहे मित्रांनो. आणखीन पुढे माल आहे एक नंबर क्वालिटीचा, तो म्हणजे लाल कांद्याचे बाजारभाव पाहूयात, फुरसुंगी कांद्याचे बाजारभाव पाहूयात आणि जो गरवा कांदा आहे त्याचेही बाजारभाव पाहायचे आहेत मित्रांनो आपल्याला.
साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह मामू करो, ये करो, ये बोलो तेरह, चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह
हा मित्रांनो इथे एक मोठं वक्कल आहे मित्रांनो. पहा कांद्याची क्वालिटी कशी आहे मित्रांनो. पाहायचे आपल्याला बाजारभावामध्ये किती रुपयाने तेजी आहे, कारण आपल्याला मोठे मालाचे बाजारभाव सुरुवातीला पाहूयात आणि काय रेट जातो. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, हा मोठा माल दिसतोय, डबल पत्ती दिसतोय, किती रुपयांनी जाईल, काय वाटतंय तुम्हाला? एक्केचाळीस गुन्हे वक्कल आहे मित्रांनो. कांदा डॉलर आहे, डबल पत्ती आहे, फुरसुंगी माल आहे मित्रांनो. पाहूयात किती रुपयांनी जातो, येत आहे तिथपर्यंत निलाव. मित्रांनो आपण एन एन डी दुरुकर यांचे निलाव पाहत आहोत. मित्रांनो लाईक करा, विनंती आहे मित्रांनो लाईक करा. हा धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मित्रांनो डबल पत्तीचे माल जे आहे ते लाल कांदा असेल किंवा फुरसुंगी कांदा असेल त्याचा आपल्याला बाजारभाव पाहायचे आहेत मित्रांनो. हा पहा एक नंबर क्वालिटीचा माल आहे, किती रुपयांनी जाणार आहे पाहणार आहोत. आणि मित्रांनो आज बाजारभावामध्ये किती रुपयाने सुधारणा आहे ते आपण फक्त दोन मिनिटांमध्ये पुढील जाणून घेणार आहोत. मित्रांनो लाईक करून घ्या, आणखीन शेतकरी जॉईन होतील मित्रांनो. मित्रांनो निर्यात शुल्क हटवल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते मित्रांनो. आज चिंगडी माल सुद्धा तेराशे रुपयापर्यंत गेलेला पाहायला मिळतोय आणि गोलटा गोलटी सुद्धा किती रुपयांनी जाणार आहे तेही पाहणार आहोत आणि जो मोठा माल आहे तेही किती रुपयांनी जाणार आहे तेही पाहणार आहोत मित्रांनो. एन एन डी दुरुपकर यांच्याकडे सुरुवातीला निलाव लवकर असतात, त्यामुळे आपण एन एन डीचे दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ मामू करो. हाँ ये बोलो, ये
पाहूयात मित्रांनो, चिंगळी माल आहे, काय रेट जातो?
एक तो अपनी टांग बरोबर नहीं है. हाँ हाँ बोलो क्या हुआ, जाओ ऊपर जाओ, अभी चलो जाओ. हाँ बोलो आठ सौ, साढ़े आठ सौ, नौ सौ, हजार, ग्यारह, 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 अब्दुल रशीद.
अकराशे रुपयाने चिंगळी माल गेला आहे, एकदम लहान आहे मित्रांनो.
बोलो क्या बोले?
पाहूयात, हा डबल पत्ती आहे, मीडियम आहे, दोन नंबर माल आहे. पाहूयात काय रेट जातो.
हाँ वो क्या बोले? बाईस पैकेट बोलो, बाईस पैकेट.
क्या बोले? ए फारे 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 फारे. हाँ बोलो, पंद्रह सौ बोले, साढ़े पंद्रह सौ बोले, सोलह सौ बोले, साढ़े सोलह सौ बोले, सत्रह सौ बोले, सव्वा सतरा, साढ़े सतरा, पौने अठारह, अठारह सौ बोले, सव्वा अठारह बोले, साढ़े अठारह बोले, पूरे बोलो एकोणीस सौ बोले, एकोणीस सौ मालक करो, बोले मालक एकोणीसशे, देखो ये एकोणीस सौ.
अरे मालक.
एकोणीसशे रुपये गेला आहे मित्रांनो. दोन नंबर माल होता. क्वालिटी पहा मित्रांनो. पाहूयात, हा डबल पत्ती मोठा डॉलर माल आहे, सुपर आहे. पाहूयात काय रेट जातो.
दो ले रे, दो ले रे, दो ले रे, और एक ले, और एक ले, और एक ले.
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे.
हाँ बोलो जी. हाँ बोले, क्या बोले? अठारह सौ, साढ़े अठारह सौ, इक्कीस सौ बोले, सव्वा इक्कीस सौ बोले, साढ़े इक्कीस सौ बोले, बोले क्या बोले? साढ़े इक्कीस सौ बोले, साढ़े इक्कीस सौ रुपये, साढ़े इक्कीस सौ रुपये बात चलता है, साढ़े इक्कीस सौ और साढ़े इक्कीस सौ रुपये, बहुत क्वालिटी माल है, साढ़े इक्कीस सौ रुपये, दो हजार बोले, दो हजार, दो हजार बोले, दो हजार रुपये. बोलो मालक हो, मालक कोण आहे मालक?
दो नंबर भी
दो हजार रुपये बस.
दोन हजार रुपये गेला आहे मित्रांनो.
चलो आगे चलो, आगे चलो,
माल डॉलर होता सुरुवातीला, पण परत नंतर थोडे दोन हजार रुपये.
तीन सौ, चार सौ, पाच सौ, पाँच सौ, छह सौ, साढ़े
क्वालिटी परत मित्रांनो कमी पडली. माल मीडियम मिक्स पडला, त्यामुळे कमी गेला.
पंद्रह, सोलह सौ रुपये,
मित्रांनो, पहा क्वालिटी कशी आहे. दोन हजार रुपये गेला आहे मित्रांनो. पुढे आणखीन वकल आहे मोठ्या कांद्याचं, पाहूयात काय रेट जातो.
हाँ बोले, क्या बोले? ग्यारह
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे कांद्याची, पाहूयात काय रेट जातो.
करो मत रहो. ये बोलो हजार ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह बोले, बारह सौ करो, बारह सौ मत रहो. हाँ बोले जी, क्या बोले? हाँ बोले, क्या बोले? हाँ बोला अठारह सौ बोले, साढ़े अठारह
मित्रांनो, लाईक करा, लाईक करा शेतकरी मित्रांनो, आणखीन शेतकरी जॉईन होतील.
हजार, इक्कीस सौ बोले, साढ़े इक्कीस सौ बोले,
साडे एकवीसशे रुपये गेला आहे. पहा क्वालिटी,
एकवीसशे पन्नास करो अरबाज,
एकवीसशे पन्नास रुपये गेला आहे मित्रांनो. पहा मालाची क्वालिटी कशी आहे.
अरबाज.
साडे एकवीसशे. मित्रांनो, पहा क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, साडे एकवीसशे रुपये गेला आहे. पहा क्वालिटी कशी आहे, मोठा माल आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, माल हा चांगला योग्य किमतीने गेला कमी गेला असं काय वाटतं तुम्हाला? मित्रांनो, दोन नंबर माल आहे, पाहूयात काय रेट जातो.
पचास रुपये, पन्नास दे दे करो.
सतराशे पन्नास रुपये गेला आहे मित्रांनो. गोल्टा टाईप माल होता.
हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह, पंद्रह, पंद्रह, पंद्रह.
पंद्रह पंद्रह सौ बोलो मात्र ये बोलो हजार ग्यारह बारह.
पंधराशे रुपयाने गोल्टी माल गेला आहे. मित्रांनो, आज एक नंबर क्वालिटीचा माल पाहिला तर मित्रांनो एकवीसशे पन्नास रुपये गेला आहे, म्हणजे दोन हजार एकशे पन्नास रुपये. मित्रांनो, क्वालिटी चांगली होती, मोठा माल होता. मित्रांनो, आपण एन एन डी दुरुकर यांच्याकडे निलाव पाहिले. मित्रांनो मित्रांनो लाईक करा.
ते बोबाळे
मित्रांनो, आणखीन कोणत्या व्यापाऱ्याचे आडतदाराचे निलाव पाहायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की नाव लिहा. मित्रांनो, आपण त्यांचे निलाव दाखवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. मित्रांनो, पहा मालाची क्वालिटी कशी आहे. दोन हजार एकशे पन्नास रुपये गेला आहे. तर मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. मित्रांनो, काय माहिती नाही आहे, पण सध्या तरी आज बाजारभावामध्ये घसरण पाहायला मिळते. कारण मित्रांनो, काल पंचवीसशे रुपयेपर्यंत हाच माल गेला होता गेला होता पण आज पाहिलं तर कमी गेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण याचे कारण नक्की जाणून घेऊया घेऊयात आणि आपल्यापर्यंत नक्की पोहोचूयात. मित्रांनो, निर्यात शुल्क एक एप्रिलपासून हटणार आहे, पण आज बाजारभावामध्ये काल वाढली वाढ झाली, पण आज घसरण झालेली पाहायला मिळते. देवीदास येवले thanks म्हणत आहेत, धन्यवाद देवीदास येवले. भाव कुठले आहेत भाऊ? हे सोलापूर येथील बाजारभाव आहेत, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर. आपण लाईव्ह दररोज बाजारभाव दाखवण्याचे प्रयत्न करतो. मित्रांनो, आज बाजारभावामध्ये घसरण का झाली याविषयी माहिती आपण नक्की घेऊयात. तर मित्रांनो, आज एक दोन हजार एकशे पन्नास रुपयाने माल गेला, जो हायेस्ट एक नंबर क्वालिटीचा होता. तर मित्रांनो, काल सर्रास बावीसशे तेवीसशेपर्यंत मार्केट गेलं होतं, पण आज घसरण पाहायला मिळते.
नाही नाही, हेच आहे, एवढाच गेलाय मग.
तर मित्रांनो, आपण लाईव्ह बाजारात पाहिले एन एन डी यांच्याकडे सोलापूर येथून. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.